स्विमिंग टँकमध्ये तोल जाऊन पडल्यानं panhala तालुक्यातील कोडोली इथल्या पाच वर्षीय बालकाचा मृत्यू झाला. शर्विल सुदर्शन पाटील असं त्याचं नाव असून वारणानगर इथल्या स्विमिंग टँकमध्ये ही दुर्घटना घडली. ऐन दीपावली सणात शनिवारी सायंकाळी घडलेल्या घटनेमुळे कोडोलीसह परिसरात शोककळा पसरली आहे.
panhala तालुक्यातील कोडोली इथला पाच वर्षीय शर्विल हा चिमुकला वडील सुदर्शन पाटील यांच्यासोबत शनिवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास वारणानगर इथल्या स्विमिंग टँकवर गेला होता. शर्विलला टँकच्या कठड्यावर बसवून सुदर्शन पाटील स्विमिंग टँकमध्ये पोहत होते. त्याचवेळी अचानक तोल जाऊन शर्विल स्विमिंग टँकमधील पाण्यात पडला. मात्र या घटनेकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही. काही वेळानंतर वडील सुदर्शन यांना शर्विल दिसत नसल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी त्याचा शोध घेतला. त्यावेळी शर्विलचा मृतदेह स्विमिंग टँकमध्ये सापडला. पाच वर्षाच्या चिमुकल्याकडं पोहण्याच्या नादात झालेलं दुर्लक्ष शर्विलच्या मृत्यूमध्ये परावर्तित झाल्यानं वडील सुदर्शन यांना मोठा धक्का बसला. शर्विल अंगणवाडीत शिकत होता. दरम्यान या घटनेची फिर्याद कोडोली उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कोडोली पोलिसात दिली आहे. ऐन दीपावली सणात शर्विलचा बुडून मृत्यू झाल्याचं कळताच पाटील कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. ऐन दिवाळी सणात पाटील कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे.